शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना तुमचा एप्रिल छाटणीचा दोन हजार पंचवीसचा जो हंगाम आहे की आपण सर्वसाधारणपणे दोन हजार चोवीसच्या हंगामामध्ये बऱ्यापैकी रेट प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळाला, कुठेतरी समाधानकारक उत्पन्न त्या ठिकाणी मिळालं आणि हा शेवटचा टप्पा म्हणजे जवळजवळ शेवटच्या कुठेतरी वीस पंचवीस तीस टक्क्यापर्यंत अजून द्राक्षाचे हार्वेस्टिंग त्या ठिकाणी बाकी आहेत. परंतु ज्या ज्या ठिकाणी आता हार्वेस्टिंग झाल्या त्या ठिकाणी आपण एप्रिल छाटणीच्या बुकिंग बऱ्याच शेतकऱ्यांनी केला. त्या एप्रिल छाटणीच्या बुकिंगा ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केल्या असतील अशा ठिकाणी आपण एप्रिल छाटणीचं जे कामकाज आहे, आपण जे रूट डेव्हलपमेंटचं कामकाज म्हणतो किंवा आपण कशा पद्धतीने त्याची छाटणी केल्यानंतर आपण त्याला कोणत्या कोणत्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने स्प्राउटिंग मिळू शकतो, ही सर्व याचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असणार आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिकटच्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने कामकाज करून स्ट्रक्चर व्यवस्थित पद्धतीने कशा बनवू शकतो ही आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आज जर बघितलं तर रिकट केल्यानंतर प्रत्येक एक फुटाच्या खाली आपण त्या ठिकाणी दोरीचा वापर करून आपण साधारणतः सहा इंच, लक्षात घ्या, सहा इंचावरती आपण त्या ठिकाणी ओलांडा त्या ठिकाणी घेतलेला आहे. आता सहा इंचावरती ओलांडा घेतला, त्याला आपण दोरीच्या माध्यमातून बांधून घेतला. आता ही बांधणी झाल्यानंतर आपण एक फूट खाली म्हणजे तुमचं साधारणतः जिथं दोरी बांधलेली त्याच्या साधारणतः चार ते पाच इंच खाली आपण त्याची कटिंग करून घेतली. त्यानंतर जे निघालेले दोन डोळ असतील हे दोन फांद्या आपण या ठिकाणी क पुढे वाढून घेतल्या. आता हे वाढून घेतल्यानंतर सर्वसाधारणपणे याच्यापर्यंत गेल्यानंतर आपल्याला याची जी उंची याची उंची साधारणतः ह्या तारेच्या पुढं म्हणजे एक साधारणतः तीन ते चार इंच वरती वाढल्यानंतर आपल्याला त्याचा शेंडा मारून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर यानुसार आपण जर त्याची कटिंग करून घेतली, कटिंग केल्यानंतर या ठिकाणी आपले दोन बगल त्या ठिकाणी निघतात. या बगलफुटी निघाल्यानंतर आपण त्या बगलफुटी एक या बाजूला आणि एक या बाजूला आपण अशा पद्धतीने त्याची आखणी करू शकतो. जर या पद्धतीने स्ट्रक्चर केलं त्याच्यानंतर आपण तो जो ओलांडा आपण तयार करणार आहे फर्स्ट इयरचा, त्याच्यामध्ये आपल्याला तो कट करत करत आपल्याला साधारणतः खालचं जे खोड म्हणतो आपण, खोडाची मजबूती आपल्याला वाढली पाहिजे, कुठेतरी स्टोरेज त्याचं वाढलं पाहिजे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की आपण साधारणतः जे आपण रिकट घेतो किंवा सुरुवातीचे जे प्लॉट आपण रिकट करतो त्यामध्ये कांड्यामधील अंतर आपल्याला जास्त असणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्याही ठिकाणी तुमच्या कांड्याचं अंतर जास्त असेल अशा ठिकाणी आपल्या झाडामध्ये स्टोरेजचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं. आता हे सर्व कामकाज करत असताना सुद्धा आपण ही सुद्धा काळजी घेतली पाहिजे की आपण ह्या बगलफूट जेव्हा निघते, आता याच्यामध्ये सुद्धा आपण दोन बदल त्या ठिकाणी करू शकतो. ज्या ठिकाणी तुमची मुरमाड जमीन असेल, हलकी जमीन असेल अशा ठिकाणी आपण ह्या ह्या ज्या दोन फांद्या त्या ठिकाणी निघालेल्या या फांद्यांपैकी एक फांदी आपण या बाजूला घेऊ शकतो, त्याचबरोबर या बाजूची फांदी आपण या बाजूला घेऊ शकतो. पुढे निघाल्यानंतर आपण चार पाच चार ते पाच डोळावरती आपण त्याची फांदी किंवा त्याचा शेंडा मारल्यानंतर त्याला नक्कीच इथून पुढे बगल फुटायला सुरुवात होते. अशा पद्धतीने आपण ते लवकरात लवकर रिकव्हर करू शकतो. परंतु ज्या ठिकाणी चांगली जमीन असेल, ज्या ठिकाणी त्याचा फुटवा चांगल्या पद्धतीचा असेल, झाडामध्ये स्टोरेज चांगल्या प्रकारचं असेल अशा ठिकाणी आपण नक्कीच अशा पद्धतीने कटिंग करून घेतली पाहिजे आणि दोन्ही बाजूला आपण ते दोन ओलांडे आपण त्या ठिकाणी नेले पाहिजे. आता हे नेत असताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या सर्व काड्या की जे आपण या काड्यांना ज्या काड्या तयार होतील, ज्या बगल फुटा निघतील, या बगल फुटांवरती आपण सबकन करून सर्व काडी एकसारख्या प्रमाणात असायला पाहिजे. म्हणजे कुठेतरी असं व्हायला नको की ओलांडा आपला कुठेतरी वीस पंचवीस किंवा सतरा अठरा एम एमच्या पुढे निघून जातो आणि सतरा अठरा एम एमच्या पुढे निघाल्यानंतर काडीचा जो आपण सुरुवातीचा फुटवा म्हणतो तो जाड काडीमध्ये कमी प्रमाणात निघतो. आता ऑक्टोबर छाटणी करताना आपल्याला ही समस्या येऊ नये याच्यासाठी ही पूर्ण जी काडी आहे आता ती काडी आपल्याला कव्हर करून सर्व एक साईज काडी आपल्याला बनली पाहिजे. म्हणजे एक साधारणतः आठ नऊ एम एम ची काडी जर आपल्याकडे असेल तर फुटवा त्याचा चांगल्या पद्धतीच्या ठिकाणी मिळतो. आता फुटवा मिळाल्यानंतर आपण पेस्ट जर केली, लक्षात घ्या फर्स्ट इयरसाठी अडचणी नक्की येतात. पेस्ट केल्यानंतर नक्कीच तो जर फुटवा आपला एकसारखा निघाला तर आपली जी स्प्राउटिंग म्हणतो आपण ती स्प्राउटिंग एकसारखी होते. जर तुमचा जाड ओलांडा असेल तर नक्कीच त्याला फुटण्यासाठी वेळ त्या ठिकाणी लागतो, त्याच्यासाठी आपल्याला ही काळजी घेणं गरजेची आहे. याचबरोबर बरेच शेतकरी खालच्या ज्या खोडावरती ज्या काड्या तयार होतात या काड्या त्या ठिकाणी पकडतात, परंतु या काड्या आपण कुठे पकडायच्या नाही. जर या काड्या पकडल्या तर काड्यांची साईज वाढते, कुठेतरी वरती ओलांडा तयार होत नाही, काडी त्या ठिकाणी तयार होत नाही आणि याचा परिणाम खोड जरी आपलं मजबूत होत असेल परंतु याचा वरती परिणाम नक्की ओलांड्यावरती होतो. त्यामुळे आपण ती सुद्धा काळजी करणं गरजेची आहे. आता ही सर्व महत्त्वपूर्ण माहिती देत असताना मी तुम्हाला प्रत्येक प्लॉटमध्ये व्हिडिओ दिले असतील, ज्या ज्या प्लॉटांमध्ये व्हिडिओ दिले असतील त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं असेल की आपण वरती फवारण्यांचं नियोजन करतो. आता ज्यावेळेस आपल्याकडे टेम्परेचर साधारणतः तीस पस्तीसच्या पुढे निघतं अशा वेळेमध्ये आपल्याकडे थ्रिप्सचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त प्रमाणात होतो. त्याच्यासाठी आपल्याला दोन ते तीन दिवसाच्या अंतराने थ्रिप्सच्या फवारणी करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ढगाळ हवामान, दमट हवामान ज्यावेळेस असेल त्यावेळेस आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील, भुरीच्या फवारण्या असतील, ह्या वेळोवेळी करून घेणं गरजेचे आहे. ही सर्व महत्त्वपूर्ण माहिती आज आपण रिकटच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी देत आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी रिकटचे प्लॉट केले असतील, ज्यांनी ज्यांनी बुकिंग केले असतील त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघून ही काळजी घेणं गरजेची आहे. आता हे सर्व कामकाज केलं, फवारण्यांचं जे नियोजन आपण रिकटच्या माध्यमातून आपण कोणतं घेऊ शकतो याच्याबद्दलचा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी मी दुसरा नक्की दिला. आज आपण स्ट्रक्चरच्या विषयी या ठिकाणी चर्चा केली. हे करत असताना आपण ड्रिपच्या माध्यमातून लक्षात घ्या, ड्रिपचं स्ट्रक्चर असेल, जे आपण ड्रिप इरिगेशन जे देतो आपण ते ड्रिपचं इरिगेशन म्हणजे पाणी आपल्याला पसरणं सुद्धा गरजेचं आहे बोधामध्ये. एवढ्या टेम्परेचरमध्ये आपले रूट कायमस्वरूपी डेव्हलप असणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. याच्यासाठी सुद्धा आपण स्ट्रक्चर बनवणं गरजेचं आहे. आता तुम्ही जर बघितलं या ठिकाणी शेणखताचा योग्य वापर, बेसल डोसचा योग्य वापर, त्याच्यावरती चिपटाची मल्चिंग त्या ठिकाणी केलेली आहे. मग आपण ऊसाचा पाचट असेल, त्याचबरोबर जो आपण भुसा निघतो त्या भुशाचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो, मकाच्या कुटीचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने मल्चिंगचा वापर करून आपण त्याला डबल इनलाईनचा वापर आपण नक्की केला पाहिजे. मग तुमची मीडियम जमीन असेल, हलकी जमीन असेल, अशा ठिकाणी आपण डबल इनलाईनचा नक्की वापर जर करून घेतला तर नक्कीच आपल्याला चांगले चेंजेस त्या ठिकाणी झाडामध्ये डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीची दिसेल, रूटमध्ये डेव्हलपमेंट त्या ठिकाणी चांगली होईल.
आता यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले. ऑफलाईनच्या बुकिंगा जवळजवळ संपता संपवल्याचे आपण, परंतु ज्या ऑनलाईनमध्ये आता प्लॉटांच्या बुकिंगा चालू आहे, तुमचा सांगली विभाग असेल, सोलापूरचा काही भाग असेल, त्याचबरोबर तुळजापूरचा काही भाग आहे, पंढरपूरचा काही भाग आहे, त्याचबरोबर जालन्याचा, परभणीचा काही भाग आहे. या बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी प्लॉट बुकिंग केले होते. ज्या ज्या शेतकऱ्यांनी एक एक दोन दोन प्लॉट बुकिंग केले होते त्यांनी यावर्षी चार पाच जे जेवढे जेवढे क्षेत्र आपल्याकडे असतील तेवढे पण क्षेत्र त्या ठिकाणी बुकिंग केले. प्रत्येक शेतकऱ्याला रिझल्ट त्या ठिकाणी चांगले आलेले. मग आता हे सर्व करत असताना आपण यावर्षी काळजी घेणं गरजेचे आहे. जरी हे आपल्याकडून ऑफलाईनमध्ये प्लॉट बुकिंग होत बंद झाले असतील, परंतु सर्व शेतकऱ्यांना सुविधा म्हणून आपण त्या ठिकाणी ऑनलाईन सिस्टमने आपण ऑनलाईन बुकिंग चालू ठेवलेलं आहे. तुम्हाला त्याच्यासाठी बुकिंग क्रमांक सांगतो. आपण ऑफिसला कॉल करून नक्कीच आपण काही समस्या असेल तर विचारून घेऊ शकता आणि शंकांचं निरसन करून नक्कीच आपण त्या ठिकाणी प्लॉट बुकिंग करू शकता. आता तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असतात. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.